ग्रंथालय विभाग आणि इंग्लिश विभागाच्या वतीनं या दोन्ही विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक पुस्तक दिन या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे पुस्तकप्रिय, शिस्तप्रिय अशा प्रकारचे ग्रंथपाल डॉक्टर अनिल जाधव सर, इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर कुलकर्णी सर, समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर बामणे सर उपस्थित मोजकेच का असेना पण तो सर्व माझे सहकारी बंधूंनो, भगिनींनो, असं वाटलं होतं की अकरावीचे पिरियड चालू आहे, डिग्रीच्या तर परीक्षा चालू आहेत, अकरावीचे पिरियड चालू आहेत, अकरावीचे विद्यार्थी असतील, तर अकरावीचे विद्यार्थी आज उपस्थित नसणं, आपले वर्किंग डे तीस एप्रिल एक मेपर्यंत आहे तरी उपस्थित नसणं, हाही एक भाग कुठंतरी वाचन संस्कृतीपासून दूर होत चाललेला असल्याचाच एक घटक आहे. शेक्सपियर्सच्या संदर्भात जाधव सरांनी सांगितले, कुलकर्णी सरांनी सांगितले, बामणे सरांनी सांगितले की ज्ञानाचं अभिसरण हे ऑफलाईन पद्धतीनंच अधिक चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं, ऑनलाईन पद्धतीनं होऊ शकत नाही. किंवा जाधव सर म्हणाल्याप्रमाणे एखाद्या लेखकाचा एखादा ग्रंथ म्हणजे त्याच्या आयुष्याची खूप पुंजी असते आणि तो ते सर्व अनुभव, त्याने अनुभवलेले अनुभव आपल्याला दोन ते तीन तासात वाचायला मिळतात. फक्त दोन ते तीन तासात त्याच्या पंचवीस वर्षाचे अनुभव आपण संग्रही करू शकतो, इतकं वाचनामध्ये सामर्थ्य आहे. किंवा शेक्सपियरनं लिहिलेले महत्त्वाचं साहित्य, शेक्सपियर मला वाटतं शेक्सपियरच असं म्हणाला होता की नावात काय आहे, नावात काय आहे हे शेक्सपियर म्हणाला होता. आपल्या सर्व सार्वजनिक ठिकाणी, सामूहिक ठिकाणी, महाविद्यालयामध्ये बहुसंख्य लोक, बहुसंख्य जनता, बहुसंख्य नागरिक सुशिक्षित असतील, अशिक्षित असतील, ग्रामीण असतील, शहरी असतील, बहुसंख्य लोकांचा बहुसंख्य वेळ हा कशामध्ये व्यतीत होतोय, तर वाचन संस्कृतीच्या ऐवजी कोण केव्हा कोणास काय म्हणाले याचं संशोधनच फार चालू असतं. हा त्याच्या संदर्भात काय बोलला, तो त्याच्या संदर्भात काय बोलला, त्यांनी असं बोलायला नको होतं, त्यांनी ह्या पद्धतीने, म्हणजे उकाळ्या पाकाळ्या हा जो प्रकार आहे हा प्रकारच एटी पर्सेंट चालू असतो. कुठंही पहा तुम्ही की आता आपला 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 पिंड किंवा आपलं क्षेत्र, आपलं फील्ड काय आहे, अधिकाधिक आपण स्वतः वाचन करणे, आपण स्वतः संशोधन करणे आणि आपण केलेलं संशोधन, आपण केलेलं वाचन हे विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करणे. परंतु आपल्यासुद्धा महाविद्यालयामध्ये म्हणजे हे सार्वत्रिक सामूहिक रोग आहे, सामूहिक विकार आहे. महाविद्यालयामध्ये सुद्धा आपली चर्चा मॅक्सिमम वेळेला कशावर चालते, राजकारणावर चालते. म्हणजे हा या हा राजकारणी तसा, तो राजकारणी तसा, मोदी काय म्हणाला, शरद पवार काय म्हणाले, ह्यांनी काय म्हणालं, त्यांनी काय म्हणाले, ते आपलं क्षेत्र नाही आहे. वैयक्तिक विचारधारा वैयक्तिक असू शकते, हा भाग वेगळा, परंतु आपला जो इथला वेळ आहे, जो आपला अगदी सोन्यासारखा असणार किंबहुना सुव सोन्यापेक्षाही अधिक मूल्यवान अशा प्रकारचा वेळ असतो, तो वेळ जर आपण अशा पद्धतीनं वाचनाच्या ऐवजी वेगळ्या पद्धतीनं व्यतीत करत असोल तर मला वाटतं वाचन संस्कृती रुजणं फार कठीण आहे. त्याच्यामुळं आपण त्या विकारापासून कोण कोणी केव्हा कोणास काय म्हणाले हे ह्या रोगापासून अलिप्त होऊन जर वाचनाकडे आम्ही लक्ष केंद्रित केलं तर बरंचसं काही साध्य होऊ शकतं. आणि जे आपल्यामध्ये जे आपल्यामध्ये इन म्हणजे आपल्यामध्ये जो काही भाग आप आलेला आहे तो भाग अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे म्हणजे संस्कार प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या मुलावर रुजत असतात, आपल्या नेक्स्ट पिढीवर रुजत असतात आणि त्यातून एक चांगल्या अशा प्रकारची पिढी तयार होत असते. त्याच्यामुळं वाचनाचा संस्कार कितीही अद्ययावत टेक्नॉलॉजी आली, कितीही समाज माध्यमं पुढे गेली, कितीही समाज माध्यमावर जर म्हणजे प्रभाव समाजमनावर समाज माध्यमाचा सोशल मीडियाचा प्रभाव असला तरीसुद्धा वाचनाला दुसरा पर्याय असू शकत नाही असं मला वाटतंय. आणि कारण त्यातून मिळणारं समाधान, त्यातून मिळणारं नॉलेज, त्यातून मिळणारं सर्व काही जे आपलं संचित असतं ते खूप दीर्घकाळासाठी असतं. दीर्घकाळासाठी म्हणजे आपल्याच नाही तर नेक्स्ट जनरेशनसाठी सुद्धा असतं. आता शेक्सपियरचा कालखंड जर बघितला तर शेक्सपियरचा कालखंड म्हणजे किती शतकापूर्वीचा होऊन गेलेला असेल, मला एक्झॅक्ट हां सतरावं शतक. आज आम्ही एकविसाव्या शतकातही शेक्सपियर्सच्या साहित्याचा किंवा अगदी प्राचीनकालीन वैदिक साहित्याचा आम्ही जे आज आजसुद्धा जे उपयुक्त ठरणारी ग्रंथसंपदा आहे ती ग्रंथसंपदा ही मुख्यत्वे करून नेक्स्ट जनरेशनसाठी पिढ्यानपिढ्यासाठीची खूप मोठी गुंतवणूक असते आणि ती गुंतवणूक चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी आम्ही किमान शिक्षण क्षेत्रातले तरी सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्नरत राहणं गरजेचं आहे, एवढंच बोलतो. मला काय म्हणायचं आहे सर्व ज्युनियर्सची मंडळी की वेगवेगळे उपक्रम तुम्ही घेत चला, आता थोडंसं इन्व्हॉल्व व्हा वेगवेगळ्या प्रक्रियेमध्ये. हे जे डेज आहेत, डेज असतील किंवा आणखीन डेज व्यतिरिक्तही तर विद्यार्थ्यांना अधिकाधिक सहभागी करून आज नाहीत मला खंत वाटायली, खरं खरं तर आपण त्यांचे बारावीचे पिरियड सुरू केलेत ना, दहा बारा विद्यार्थी पण तेही नाहीत, असायला हवेत. म्हणजे त्यांची अटॅचमेंट महाविद्यालयाशी, आपल्याशी, सर्वांशी असणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं आपण म्हणजे त्यांच्याशी थोडंसं जास्त आपली अटॅचमेंट वाढवणं, त्यांची आपल्याशी अटॅचमेंट असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपण थोडंसं प्रयत्न सर्वांनी करावे एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि शेक्सपियर यांच्या स्मृतीला पुनश्च एकदा अभिवादन करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. जागतिक पुस्तक दिना.